जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर Salaried पर्सन असाल किंवा पेन्शनर असाल तर तुम्हाला जी सॅलरी मिळते त्याचा फॉर्म नंबर सोळा म्हणजे फॉर्म नंबर सोळा हा तुम्हाला भेटला असेल आणि या फॉर्म नंबर सोळा वरून तुम्हाला तुमचा I T R form म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न हे कशा पद्धतीने भरायचं आहे याविषयीची संपूर्ण लाईव्ह ऑनलाईन प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझ्यासोबतच तुम्ही सुद्धा हा फॉर्म भरू शकता. तर चला सुरुवात करणार आहोत आजच्या या व्हिडिओला. पण त्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला महत्वाच्या ज्याच्या अगोदर चेक करून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुमचा form number A I S असेल, form number twenty six A S असेल, त्यानंतर तुम्हाला I T R form भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्यानंतर I T R form भरण्यासाठी दोन टॅक्स रिजिम आलेले आहेत, एक न्यू टॅक्स रिजिम आणि एक ओल्ड टॅक्स रिजिम. त्यापैकी तुमच्या फायद्याचा कोणता टॅक्स रिजिम आहे, त्यानंतर अशी सर्व काही जी माहिती आहे याविषयीचे सर्व व्हिडिओज मी बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती सर्व काही व्हिडिओ लाईव्ह आहेत, ते सर्व व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या आणि त्यानंतरच I T R form भरण्यासाठी मात्र सुरुवात करा. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला.
मित्रांनो, I T R form भरण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी पहा income tax dot G O V dot in. इथे आल्याच्या नंतर तुम्ही या प्रकारचं पेज विंडोज तुमच्यासमोर येणार आहे. तर या इथे तुम्हाला सर्वात अगोदर रजिस्टर किंवा लॉग इन करायचे आहे. म्हणजेच तुम्ही जर नवीन असाल तर या अगोदर जर तुम्ही I T R form हा भरला नसेल तर तुम्हाला रजिस्टर करायचा आहे आणि जर अगोदर फॉर्म जर भरलेला असेल तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही या डॅशबोर्डवरती येणार आहात, जो इन्कम टॅक्सचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला आपल्याला भरायचा आहे I T R one, म्हणजे तुमचा फॉर्म नंबर सोळा तुम्हाला त्या ठिकाणी सोबत घ्यायचा आहे. फॉर्म नंबर सोळा कसा असतो तुम्हाला एकदा दाखवतो. या प्रकारचा फॉर्म नंबर सोळा म्हणजे फॉर्म नंबर सोळा हा पार्ट ए आणि पार्ट बी अशा स्वरूपामध्ये असतो. हे पहा, सर्व व्यवस्थित पाहून घ्या. असाच फॉर्म तुमच्याकडे असेल. यामध्ये सर्व काही डिटेल्स, तुमच्या सॅलरीचं वर्षभराचं पूर्ण डिटेल्स या ठिकाणी असतं. हा या फॉर्म नंबर सोळा वरून तुम्हाला तुमचा I T R one हा जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती, सविस्तर ऑनलाईन प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही या फॉर्म नंबर फॉर्म नंबर सोळा वरून माझ्यासोबतही तुमचा I T R returns हा भरू शकता. तर चला सुरुवात करूया. तर I T R return भरण्याच्या अगोदर म्हणजे I T R file करण्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी चेक करायच्या आहेत. तुमचा form A I S, A I S आणि form twenty six A S या दोन गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. याविषयीची सविस्तर व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही त्यावरती जाऊन व्यवस्थित तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर आपल्याला I T R भरण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर ई फाईलमध्ये या ठिकाणी यायचं आहे इन्कम टॅक्स रिटर्न्स आणि यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न्स यावरती आपल्याला फाईल इन्कम टॅक्स रिटर्न्स यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला असेसमेंट इयर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. असेसमेंट इयर आहे दोन हजार चोवीस पंचवीस, करंट असेसमेंट इयर आहे, ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर select mode of filing, mode म्हणजे ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तर ऑनलाईन आपण रिटर्न भरत आहोत तर ऑनलाईन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की हे जे रिटर्न्स या ठिकाणी आहे तो ड्राफ्ट त्या ठिकाणी सेव्ह केलेला आहे, अर्धवट फॉर्म त्या एका ठिकाणी भरलेला आहे. जर तोच फॉर्म तुम्हाला पूर्ण भरायचा असेल तर रिझ्यूम फायलिंगवर क्लिक करायचे आहे. पण आपण या ठिकाणी नवीन फॉर्म भरत आहोत तर त्या ठिकाणी तर आपल्याला या ठिकाणी स्टार्ट न्यू फायलिंग यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे की आपण तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात, एच यू एफ आहात की अदर्स काही आहात. तर आपण इंडिव्हिज्युअलचा हा फॉर्म या ठिकाणी भरत आहोत, तर आपण इंडिव्हिज्युअलला सिलेक्ट करूया आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून पुढे जाऊया. इथं आल्याच्या नंतर आपल्याला I T R form या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आपण I T R one भरत आहोत, त्यामुळे आपल्याला I T R one या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया आणि proceed with I T R one यावरती आपण क्लिक करूया. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला let's get started यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला सर्वात पहिला ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, taxable income is more than basic exemption limit यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या समोर एक मेसेज या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे की income tax returns is pre file base, म्हणजे अगोदरच तुमच्या या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन जी ऑटो पॉप्युलेटेड येणार आहे ती व्यवस्थित तुम्हाला चेक करून करायची आहे, व्हेरीफाय करून घ्यायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी ओके करायचं आहे आणि ओके केल्याच्या नंतर हा जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी आपल्या समोर ओपन होणार आहे. या हा जो फॉर्म आहे हा पाच स्टेपमध्ये आपल्याला भरायचा आहे. फर्स्ट स्टेप आहे personal information, second gross total income, third total deduction, fourth taxes paid आणि fifth total tax liability. Okay, या ठिकाणी आता पहा आपण फर्स्ट स्टेपला आपण या ठिकाणी सुरुवात करूया, पर्सनल इन्फॉर्मेशन यावरती क्लिक करूया.
आपण या ठिकाणी येणार आहोत. इथं आल्याच्या नंतर आपल्याला फर्स्ट स्टेपमध्ये आपली पर्सनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आपले नाव, पॅन नंबर असेल, डेट ऑफ बर्थ असेल, आधार नंबर असेल, ठीक आहे, तो ऑटो पॉप्युलेटेड या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये आपला ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि ईमेल त्या ठिकाणी येणार आहे, तो व्यवस्थित आपण पाहून घ्यायचा आहे. त्या त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी दिसत असेल नेचर ऑफ एम्प्लॉयमेंट, जे काही एम्प्लॉयमेंट असेल तुमचं या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. Central government, state government, public undertaking जे काही असेल, आणि यापैकी नसेल तर तुम्ही अदर या ठिकाणी सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. खाली या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला फायलिंग सेक्शन या ठिकाणी दिसत आहे. आपण on or before due date म्हणजे ड्यू डेटच्या अगोदरच आपण रिटर्न भरत आहोत, त्यामुळे आपला जो सेक्शन आहे वन थर्टी नाईन वन हा जो सेक्शन आहे त्याला आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि खाली यायचं आहे. खाली इथं आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी एक क्वेश्चन या ठिकाणी विचारला जाणार आहे. Do you wish to exercise the options under sections one one five B A C, म्हणजे हे जे ऑप्शन आहे टॅक्स रिझ्यूमशी रिलेटेड या ठिकाणी आहे. तर आपल्याला ओल्ड टॅक्स रिझ्यूम सिलेक्ट करायचा आहे की न्यू, म्हणजे आता जे जे यावर्षीचे जेवढे काही फॉर्म्स आहेत ते न्यू टॅक्स रिझ्यूमनं डिफॉल्टेड सिलेक्टेड आहेत. म्हणजे तुम्ही कोणता जर काय निवडलेला नसेल तर डिफॉल्ट न्यू टॅक्स रिझ्यूम या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. जर तुम्हाला ओल्ड टॅक्स रिझ्यूम या ठिकाणी सिलेक्ट करायचा असेल तर इथे तुम्हाला येस करायचा आहे, आणि जर तुम्हाला न्यू टॅक्स रिझ्यूमनं फॉर्म भरायचा असेल तर इथे नो करायचा आहे. तर आपण ओल्ड टॅक्स रिझ्यूम या ठिकाणी फॉर्म भरत आहोत, त्यामुळे इथे येस करत आहोत आणि खाली येत आहोत. खाली आल्याच्या नंतर इथे तुम्हाला बँक डिटेल्स ॲड करून घ्यायचे आहे. बँक डिटेल ॲड करण्याचं या ठिकाणी ॲड अनदर म्हणजे इथं ॲड नावाचा ऑप्शन आहे, तिथे ॲड वरती क्लिक करायचं आहे. तुमचा account number, I F S C code व्यवस्थित त्या ठिकाणी टाकायचा आहे. टाकून त्या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेल ॲड करायचं आहे, ठीक आहे. आणि ते व्हॅलिडेट झालं पाहिजे. तुमच्या बँक अकाउंटला आधार आणि पॅन लिंक असलं पाहिजे, बरोबर असेल तर बँक व्हेरीफाय करते आणि त्याला व्हॅलिडेट करते, ठीक आहे. व्हॅलिडेट झालेलं बँक अकाउंट या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचं आहे. बँक अकाउंट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या या ठिकाणी आलोत आपण, तर इथे आपली एक स्टेप्स कंप्लीट झालेली आहे. दुसरी स्टेप आपल्याला या ठिकाणी त्यावरती क्लिक करायचं आहे, ग्रॉस टोटल इन्कम येणार आहात. इथे सर्वात सुरुवातीला आहे इन्कम फ्रॉम सॅलरी. इथे तुम्हाला दिसत असेल, इथं पहा हे एडिट बटन आहे. जर तुमचा फॉर्म नंबर सिक्स्टीन जर पूर्ण भरलेला असता तर त्यावरती जी इन्कम आहे ती इन्कम इथे ऑटो पॉप्युलेटेड येणार आहे. मी एक सॅम्पल फॉर्म सिक्स्टीन घेतलेला आहे, तो कसा भरायचा आहे त्याविषयीची मी मी तुम्हाला या ठिकाणी डिटेल सांगतो. इथे एडिट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
एडिट या ठिकाणी आपल्याला जे काही इथं आपली सॅलरी जी आहे ती सॅलरी आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला जे काही परक्विजिट भेटलेले आहेत ते या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत आणि काही profit in lieu of salary त्या पद्धतीने काही असेल तर तुम्हाला या ठिकाणी तिथं टाकायचं आहे. तर आपण फॉर्म सिक्स्टीन या ठिकाणी ओपन करू, तो आपल्याला भरायचा आहे. पार्ट बी त्या ठिकाणी तुम्हाला ओपन करावा लागणार आहे. पार्ट बी मध्ये तुम्हाला डिटेल्स मध्ये सॅलरी या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी सॅलरी आहे नऊ लाख चार हजार चारशे दहा रुपये, ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ओके, त्यानंतर आपल्याला फॉर्म सिक्स्टीन मध्ये अजून इथं परक्विजिट्स नाही आहेत आणि लिव्ह ऑफ सॅलरी सुद्धा या ठिकाणी त्यावरचा प्रॉफिट सुद्धा नाही आहे, त्यामुळे आपल्याला खाली या ठिकाणी यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर आपल्याला कुठलाही या ठिकाणी अलाउन्स सुद्धा आपल्याला दिलेला नाही आहे. तर फक्त आपल्याला जे काही एक्झम्पशन आहे अंडर सेक्शन टेन मध्ये बाराशे रुपयाचं एक्झम्पशन या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी नसल्यामुळे आपण या ठिकाणी झिरो करून घेणार आहोत. तुमचं जर या ठिकाणी काही असेल अमाऊंट तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. या केसमध्ये नसल्यामुळे आपण झिरो या ठिकाणी टाकलेला आहे. आणि खाली आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी इथे दिसत आहे नेचर ऑफ एक्झम्प्ट अलाउन्सेस. यामध्ये आपल्याला सगळ्यात खाली इथं तुमचं तुमच्या केसमध्ये जर काही लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन असेल, तुमचा एच आर ए असेल तर यामध्ये ते सर्व काही अलाउन्सेस या ठिकाणी येतात. तुमच्या फॉर्म नंबर सोळामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून पुढे अमाऊंट टाकायचे आहे. यामध्ये माझ्या ऑदर्स आहे म्हणून मी एनी ऑदर्स या ठिकाणी निवडतो आणि इथेच याच्या समोर आपल्याला त्या ठिकाणी अमाऊंट टाकायची आहे. ती अमाऊंट या ठिकाणी होती बाराशे रुपये, तर ती बाराशे रुपये मी या ठिकाणी टाकतो. या पद्धतीने आपल्याला ही सॅलरी या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी अंडर सेक्शन सिक्स्टीनचे जे काही डिडक्शन आहेत ते या ठिकाणी दिसणार आहेत. स्टँडर्ड डिडक्शन ऑलरेडी आपल्याला या ठिकाणी भेटतं, ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर प्रोफेशनल टॅक्स जो पी टी त्याला म्हणतो आपण, तो आपल्याला कटत असतो. तो प्रोफेशनल टॅक्स या ठिकाणी आपल्याला दिसत असेल, हे पहा प्रोफेशनल टॅक्स अडीच हजार रुपये आहे, तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. टाकून घेतल्यानंतर सॅलरीची डिटेल्स आपण या ठिकाणी पूर्ण टाकलेली आहे आणि सर्व व्यवस्थित टाकल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर पहा इथे सर्व काही आपण सॅलरी आपण या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर ऑप्शन आहे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. तुमची जर काही हाऊस प्रॉपर्टीचा इंटरेस्ट या ठिकाणी असेल तर तुम्हाला इथे ॲड वरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुमचा इंटरेस्ट त्या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, या इथं आल्याच्या नंतर इथं तुम्हाला सेल्फ ऑक्युपाईड यावरती क्लिक करून इथे तुम्हाला दिसत असेल की interest payable on borrowed capital, या ठिकाणी इथे तुम्हाला जो काही तुम्ही हाऊस प्रॉपर्टीवरचा जो काही इंटरेस्ट होता, हाऊसिंग लोन त्या ठिकाणी घेतलं होतं, होम लोन, त्यावरचा वर्षभरामध्ये जेवढा काही इंटरेस्ट तुम्ही या ठिकाणी भरलेला आहे तो इंटरेस्ट या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे, त्याचं डिडक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, या माझ्या केसमध्ये नाही आहे त्यामुळे मी या ठिकाणी झिरो करतो. या ठिकाणी याला कॅन्सल करून मी पुढे जातो. आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथे तुम्हाला दिसेल पहा आता other source, income from other source, यामध्ये तुमचं काही सेव्हिंगचा इंटरेस्ट असेल, त्यानंतर फिक्स डिपॉझिटचा काही इंटरेस्ट असेल, अदर काही डिव्हिडंड वगैरे भेटलेला असेल तर तो या ठिकाणी येतो. पण जर तुमच्या केसमध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे, किंवा तुम्हाला काही मागच्या वर्षी रिफंड भेटला होता त्यावरती काही इंटरेस्ट भेटलेला असेल तर तो सुद्धा या ठिकाणी तो टॅक्सेबल होतो. या सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. तर माझ्या केसमध्ये या जो फॉर्म सिक्स्टीन आहे यामध्ये अदर सोर्सचं कुठलंही काही डिडक्शन या ठिकाणी नाही, त्यामुळे मी याला जे आहे त्याला ठेवतो आणि या ठिकाणी खाली कन्फर्म या बटनवरती येऊन क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपले दोन स्टेप कंप्लीट झालेले आहेत. तिसरी स्टेप या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल टोटल डिडक्शन्स, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी सर्व काही क्वेश्चन्स या ठिकाणी विचारले जातात, त्यामध्ये आपलं जे काही डिडक्शन फॉर्म सिक्स्टीन मध्ये दिसत आहे ते सर्व डिडक्शन आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. इथे पहा डिडक्शन एटी सीचा आहे नव्याण्णव हजार एकशे अठ्ठावीस, ठीक आहे. आणि त्यानंतर एटी सी सी डी मध्ये आहे जे काही अमाऊंट पेड डिडक्शन, जे काही पेन्शनचं जे स्कीम आहे त्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं डिडक्शन आहे. तर deduction in respect of contribution by employer to pension scheme, जे एम्प्लॉयरने जे टाकलेलं आहे त्यामध्ये एक लाख तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपयाचं जे डिडक्शन आहे ते आपण कुठे टाकायचं तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. इथे पहा एटी सीचं जे डिडक्शन आहे ते एटी सीचं डिडक्शन आपल्याला या ठिकाणी येस करायचं आहे आणि इथे टाकायचं आहे. किती आहे ते नव्याण्णव हजार एकशे अठ्ठावीस, ते आपण या ठिकाणी टाकणार आहोत.
ओके, त्यानंतर जे पेन्शन स्कीममध्ये आहे deduction eighty C C D, आता हा जो सेक्शन आहे इथं व्यवस्थित पाहायचा आहे कोणता सेक्शन आहे आणि त्याच्या अंडर्समध्ये eighty C C D one B यामध्ये पन्नास हजार रुपये आहे आणि eighty C C D two यामध्ये एक लाख तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस आहे. Eighty C C D या ठिकाणी आपल्याला दिसत आहे eighty C C D two, तर यामध्ये इथे एस करायचं आहे. एस केल्याच्या नंतर आपल्याला ही अमाऊंट या ठिकाणी टाकायची आहे जी एक लाख तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी दिसत आहे, एक लाख तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस. ओके, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अजून एक डिडक्शन आहे जे eighty C C D one B ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. खाली या ठिकाणी यायचं आहे eighty C C D one B contribution to pension scheme of central government या ठिकाणी आपल्याला असं टिक करायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला ते पन्नास हजार रुपये या ठिकाणी टाकायचे आहे. ओके, तर हे पूर्ण डिडक्शन आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. ठीक आहे, हे आपल्या झिरो याच्यामध्ये आपलं कुठलंही डिडक्शन नाही आहे. तर आपल्याला इथे कंटिन्यू यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपले सर्व डिडक्शन आपल्याला या ठिकाणी दिसतील. एटी सीचा आहे नव्याण्णव हजार एकशे अठ्ठावीस, त्यानंतर eighty C C D two एक लाख तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. त्यानंतर eighty C C D one B या ठिकाणी आहे पन्नास हजार रुपये. हे सर्व आपण या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. त्यानंतर इथे खाली आता आपल्याला काय करायचं आहे, कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचं आहे. आपण पुन्हा आपला जो फॉर्म आहे त्यावरती येणार आहोत. तीन स्टेप आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता जे आहे आपल्याला टॅक्स पेड यावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहून घ्यायचं आहे detail of tax deducted at source T D S on salary income. इथे तुमचा जो टी डी एस त्यांनी भरलेला आहे तो ऑटो पॉप्युलेट येणार आहे, तुम्हाला टाकण्याची गरज त्या ठिकाणी पडणार नाही. पण या ठिकाणी नाही, मी सॅम्पल तुम्हाला भरून दाखवतोय. जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे, शो करायचं या ठिकाणी हाईड आणि इथे ॲड अनदर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे टॅन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे खाली नेम ऑफ डिडक्टर जो आहे ते डिडक्ट कोणी डिडक्ट केलेला आहे, तुमच्या कंपनीचं नाव असेल, ऑफिसचं नाव असेल, जे काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर टोटल इन्कम या ठिकाणी किती तुमची दाखवलेली आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवायची आहे. चार्जेबल जी फॉर्म सिक्स्टीन ए मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर टॅक्स डिडक्टेड मी तुम्हाला दाखवतो कुठे आहे, हे पहा. इथे पार्ट ए मध्ये तुम्हाला यायचं आहे. पार्ट ए मध्ये या ठिकाणी खाली तुम्हाला इथे सेक्शन दिलेलं आहे, हे पहा. इथे जो डिडक्टेड आहे त्यांचा टॅन नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, टॅन नंबर आणि त्यानंतर अमाऊंट पेड क्रेडिटेड किती आहे, सहा लाख अठ्याहत्तर हजार तीनशे सहा रुपये ही टॅक्सेबल अमाऊंट या ठिकाणी आहे. ती अमाऊंट त्या ठिकाणी टाकायची आपल्याला आणि जो टी डी एस कटलेला आहे तेहतीस हजार तीनशे नव्वद हा टी डी एसची अमाऊंट सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे. हे तिन्ही अमाऊंट या ठिकाणी टाकायचे आहे. टॅन नंबर मी तुम्हाला टाकून दाखव, या पद्धतीनं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे सर्व काही आणि त्यानंतर ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपण या पेजवरती परत येणार आहोत जे टॅक्सेस पेड आहे आणि त्यानंतर जो काही अदर्स टी डी एस वगैरे तुमचा कटलेला असेल तो अदर्स टी डी एस या ठिकाणी येणार आहे की अदर दॅन सॅलरी जो काही टी डी एस असेल तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तो टी डी एस व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, बरोबर असेल तर तो तसा ठेवायचा आहे आणि खाली येऊन या ठिकाणी कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी आपल्या चार स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत. पाचवी जी स्टेप आहे ती टोटल टॅक्स लायबिलिटी या ठिकाणी त्यावरती क्लिक करूया. या पद्धतीने आपल्याला सर्व या ठिकाणी दिसतंय की टोटल आपले ग्रॉस टोटल इन्कम आहे आठ लाख पन्नास हजार सातशे ऐंशी रुपये. टोटल डिडक्शन या ठिकाणी आहे दोन लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणपन्नास आणि टोटल इन्कम या ठिकाणी आलेली आहे सहा लाख अकरा हजार तीनशे तीस रुपये, बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला आता टॅक्स या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचा आहे. टॅक्स आलेला आहे चौतीस हजार सातशे सहासष्ट रुपये. तर या ठिकाणी आपण पहा इथे पाच टक्क्यापर्यंत आपले जे काही आहे एक्सीड अडीच लाखापेक्षा जास्त आणि पाच लाखाच्या आत म्हणजे अडीच लाखाला आपले साडेबारा हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी टॅक्स आलेला आहे. आणि जे पाच ते दहा लाखापर्यंत मध्ये आहे त्याला आपल्याला वीस टक्के टॅक्स म्हणजे बावीस हजार दोनशे सहासष्ट रुपये या ठिकाणी आलेला आहे. तर टोटल चौतीस हजार सातशे सहासष्ट रुपये टॅक्स या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यावरती आपल्याला हेल्थ अँड एज्युकेशन सेस चार टक्के जो लागलेला आहे तो तेराशे एक्क्याण्णव रुपये इथे लागलेला आहे आणि टोटल छत्तीस हजार एकशे सत्तावन्न रुपये टॅक्स पेबल या ठिकाणी आपला आलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी खाली यायचं आहे आणि कन्फर्म या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक हा पूर्ण फॉर्म या ठिकाणी आपण सर्व काही भरलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. पहा या ठिकाणी आपल्याला सर्व आपली माहिती दिसत असेल. टोटल टॅक्स आपल्याला पेबल आलेला आहे छत्तीस हजार एकशे सत्तावन्न रुपयाचा आणि टोटल टॅक्स पेड केलेला आहे चौतीस हजार एकशे अडतीस आपला जेवढा टी डी एस कटलेला होता आणि उर्वरित जे काही अमाऊंट पेबल आहे दोन हजार वीस रुपये या ठिकाणी आपल्याला पे नाव यावरती क्लिक करून आपल्याला ते ऑनलाईन पद्धतीने यू पी आय वगैरे आपल्याला भरता येतात, ते त्या पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. आणि हे भरल्याच्या नंतर आपल्याला आपला जो फॉर्म आहे तो ऑनलाईन ई व्हेरीफाय करायचा आहे. ई व्हेरीफाय कशा पद्धतीनं करायचा आहे याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपल्या चॅनल्सवरती लाईव्ह आहे, तुम्ही त्यावरती जाऊन चेक करू शकता. या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे. या.
तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला तुमचा I T R form I T R one हा तुमच्या फॉर्म सिक्स्टीन वरून कसा भरायचा आहे हा याविषयीची संपूर्ण माहिती व्यवस्थित तुम्हाला समजलेली असेल. तर हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या पूर्ण संपूर्ण फॉर्ममध्ये तुम्हाला जर काही तकलीफ वाटत असेल, काही प्रश्न निर्माण झाले असतील तर ते प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, कारण या तुमच्या प्रश्नांना मी लवकरच उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.